नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. सर्वांना भीम जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आपण सर्वजण महिनाभर भीम जन्मोत्सव साजरा करत आहोत. काही जणांनी केला आहे आणि केला जाणार आहे. आता भीम जन्मोत्सव असो अथवा शिवजन्मोत्सव असो, अतिशय आपल्या हृदयातले हे सण आहेत, आनंदाचे क्षण आहेत. हा उत्सव आपण साजरा करत असताना सर्वांच्या डोळ्यासमोर येतं, भीम जयंती आली किंवा शिवजयंती आली तर डी जे वाजणार हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं. आता डी जे वाजणार हे खरं आहे, परंतु ह्या दोन्ही उत्सवामध्ये डी जे तर वाजवलाच जातो, परंतु त्या डी जेवरती गाणे कोणते वाजवले जातात याचाही विचार करणं महत्त्वाचं आहे. तितकाच मोठा प्रश्न झालेला आहे की ह्या दोनही महात्म्यांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज, ह्या दोनही महात्म्यांना स्वप्नातही असं वाटलं नसेल की आमच्या जन्मोत्सवाला अशा प्रकारचे डी जे आणि त्यावर हे असे गाणे वाजवले जातील, यांनी कधीही असा विचार केला नव्हता. पण हा आता झालेला विपर्यास आहे. आपल्या हव्यासापोटी आपल्या इच्छा वाढत गेल्या आणि आपल्या मनाप्रमाणे आपण महात्म्यांच्या जयंती उत्सव साजरे करू लागलो. आणि परंतु महात्म्यांचे जे इच्छा होत्या, महात्म्यांचे जे विचार होते ते मात्र आपण कुठेतरी आता दडपून टाकत आहोत. हे असं म्हणजे नाही केलं पाहिजे, कारण की महात्म्यांचे विचार काय होते, त्यांच्या विचारांची जयंती साजरी करणं ही खऱ्या अर्थाने जयंती आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, आपल्याकडे आपल्या देशामध्ये पूर्वपारपासून युगानुयुगे सांगत आलेलं आहे की सर्व प्राणी मात्रांमध्ये देव भरलेला आहे. वेदही सांगतात सर्वत्र देवच आहे, शास्त्रही सांगतात सर्वत्र देवच आहे, पुराणही सांगतात सर्व प्राणी मात्रांमध्ये देवच आहे. मग प्राणी, पशु, पक्षी, आकाश, पृथ्वी, दगड, माती, लाकूड सगळ्यांमध्ये देवच भरून उरलेला आहे. आणि मग असा देव असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं की सर्वत्र जर देवच भरलेला आहे तर विशिष्ट समूहाला साध्या पिण्याच्या पाण्यापासूनही वंचित का ठेवले जात आहे? मग सगळ्यांमध्ये देवच आहे ना, सर्वांमध्ये एकच आत्मा आहे, तर एका समूहाला पिण्याचं पाणीही मिळू दिलं जात नाही, पाण्यावरही त्यांचा हक्क नाही, तर हे असं का? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांमध्ये देव पाहिला, सर्वांमध्ये देव आहे हे जाणलं, परंतु सर्वांमध्ये देव आहे हे सांगणं खूप सोपं आहे, हे ऐकणं खूप सोपं आहे, परंतु सर्वांमध्ये देव आहे हे अनुभवणं खूप कठीण आहे. आणि हे कठीण कार्य जर कोणी केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. सर्वांमध्ये देव पाहिला, ऐकलं, सर्वांमध्ये देव जाणला, जाणलंही, परंतु जाणून ऐकून सर्वांमधला देव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुभवला तो कुणामध्ये, तर पिण्याच्या पाण्यापासून ज्यांना वंचित ठेवल्या जात आहे हे पण देवच आहेत ना, मग यांना का पाण्यावरही हक्क नाही? मग त्यांना पाणी मिळवून देण्यासाठी चवदार तळे खुले करावे लागले. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती प्रयत्न आणि किती कष्ट झाले असतील याचा विचार आपण केला पाहिजे. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं सर्वत्र देव आहे तर हे पण देवाचेच रूप आहेत, मग यांच्यासाठी हे पाणी आज खुलं झालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आजही आपण सर्वांमधला देव ह्याच गोष्टीने अनुभवला पाहिजे. आज देव देव सांगणाऱ्यांवरती किती मोठा खर्च केला जातो, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांमधला देव अनुभवला ही किती महान गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याचे तळे, चवदार तळे खुले केले. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असल्यानंतर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या निमित्ताने प्रत्येक गावात असं चवदार तळं निर्माण केलं पाहिजे आणि त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दिलं पाहिजे. खऱ्या अर्थाने आपण हा देव अनुभवत आहोत, कारण की ज्या गावामध्ये जर असे शक्य नसेल एखादे तलाव निर्मित करणं, पहिलाचा तलाव असेल तर तिथे आपण तो तलाव पुनर्जीवित केला पाहिजे आणि त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे. त्यानंतर ज्या गावामध्ये तलावासाठी जागाच उपलब्ध नसेल अशा गावामध्ये चवदार पाण्याची विहीर आणि तीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने निर्मित झालेली विहीर आणि तिलाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव असलं पाहिजे आणि यांच्या विचारातून ती विहीर निर्माण झाली पाहिजे. त्याच्यामध्ये पाणी तर असेलच, परंतु त्याहीपेक्षा मोठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अमृत त्या पाण्यामध्ये उतरलेला असेल. ह्या अशा जन्म उत्सव आपण साजरे केले पाहिजे, कारण की आज पाण्याचे एवढे मोठे दुष्काळ आणि आपण रिकाम्या घागरींचे मोर्चे काढून सरकारकडे हात पसरण्यात धन्यता मानत असताना, भूषण मानत असताना आपल्या महात्म्यांनी असं कधीही केलं नाही. रिकाम्या घागरी हा आपल्या देशामध्ये अपशकुन समजला जातो आणि भरलेली घागर आपल्या देशामध्ये शुभशकून समजले जाते. आपल्या महात्म्यांनी असे अपशकुनाचे मोर्चे कधीही काढले नाहीत. आपल्या महात्म्यांनी ठिकठिकाणी पाण्याचे जलसाठे निर्माण केले. आज खरोखर शिवजयंती असो अथवा भीमजयंती असो, भीमजयंतीपासून ते पुढच्या भीमजयंतीपर्यंत आपण असे अनेक पाण्याचे साठे तयार करू शकले पाहिजे. शिवजन जन्मोत्सवापासून पुढच्या शिवजन्मोत्सवापर्यंत आपण असे अनेक पाण्याचे साठे पुनर्जीवित आणि नवनिर्मित करू शकलो पाहिजे. ह्याचं अशाच जयंत्या साजऱ्या केल्या तर खऱ्या अर्थाने महात्म्यांना अतिशय आनंद होईल. आज ज्या आपण ह्या जयंत्या साजऱ्या करतो याचा अतिशय विपर्यास झालेला आहे आणि खरोखर याचं कधीही म्हणजे सुख किंवा थोडाही आनंद, हर्ष आपल्या महात्म्यांना वाटत नसेल. कारण की कोणत्या पद्धतीने आता शिट्या वाजवल्या जातात काय, कोणत्या पद्धतीने नृत्य केल्या जाते काय आणि ते नृत्य करत असताना त्याच्यावर गाणे कोणते वाजवले जाते.
तर हे कुठेतरी आता थांबून आणि मोटरसायकलवरच्या त्या रॅल्या म्हणजे नको त्या कर्कश आवाजामध्ये वाजवणाऱ्या हॉर्न आणि त्याच्यावर ओरडत चा जाणारे आपले हे भीमसैनिक किंवा शिवसैनिक म्हणून घेणारे स्वतःला भीमसैनिक आणि शिवसैनिक कसा असला पाहिजे. अगदी दुष्काळामध्ये एखाद्या डोंगराला पाझर फोडणारा, म्हणतात ना, लाथ मारीन तिथे पाणी काढीन, असं डोंगरातून पाण्याचे पाझर फोडणारा आपला भीमसैनिक आणि शिवसैनिक असला पाहिजे. वेळ प्रसंगी आपण त्या ठिकाणी कुठलंही संकट असेल डोंगरा एवढं तरी आपला भीमसैनिक आणि शिवसैनिक धावून गेला पाहिजे. याला म्हणतात खरा भीमाचा किंवा शिवांचा आपला सैनिक आहे असं आपल्याला म्हणता येईल. यांना केवळ सैनिक नाही तर भीमरत्न आणि शिवरत्न असं संबोधलं जाईल. कारण की पूर्वीचे जे मावळे होते किंवा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे सैनिक म्हणजे त्यांना सहकार्य करणारे लोक होते, तर आपल्या माता भगिनी त्यांच्या आरत्या ओवाळायच्या का, तर त्या पद्धतीने ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ करायचे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना साथ करायचे, म्हणून माता भगिनी त्यांना आरत्या ओवाळायच्या. आज अक्षरशः हे भीमसैनिक किंवा शिवसैनिक गाडीवरती कर्णकर्कश आवाजामध्ये हॉर्न वाजवत जातात, आरडाओरडा करतात, कुणीकडे ओरडतात, म्हणजे त्या गाड्या त्याहीपेक्षा कर्णकर्कश. तर अशा प्रकारे या भीतीपोटी माता भगिनी आता घराचे दारं लावून घेत आहेत अक्षरशः ह्या गाड्या जाताना दिसल्या की. तर कुठेतरी हा विपर्यास थांबला पाहिजे. महात्म्यांच्या नावाने असा विपर्यास नको आहे, कारण की आपले महात्मे हे जल जंगल जमीन यासाठी लढलेले आहेत. सर्वांना जल जंगल जमिनीवरती सर्व प्राणीमात्रांना हक्क मिळवून दिला आपल्या महात्म्यांनी. मग छत्रपती शिवाजी महाराजही मातीसाठी पाण्यासाठी लढले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही मातीसाठी देशासाठी पाण्यासाठी लढले, प्रत्येक प्राणीमात्राला त्यांचा त्यांचा हक्क मिळवून दिला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जयंती साजरी झाली पाहिजे, त्यांचे विचार पुढे नेता आले पाहिजे, आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते ठासून भरले पाहिजे आणि ते जिवंत रूपाने ठासून असले पाहिजे. आणि म्हणून आपण आता एक संकल्प घेतला पाहिजे की शिवजयंती असो अथवा भीमजयंती असो, या दोन्ही जयंतीच्या निमित्ताने आम्ही प्रत्येक गावातील दुष्काळ हा कायमचा पळवून लावू, दुष्काळावर मात करू. आम्ही पुन्हा एकदा आता मातीसाठी आणि पाण्यासाठी लढू, हीच आमच्यासाठी खरी जयंती असेल. जल जंगल जमीन यासाठी आम्ही नेहमी लढत राहू आणि ह्याच आमच्यासाठी हार्दिक शुभेच्छा असतील. हीच आमच्यासाठी भीमजयंती आणि शिवजयंती साजरी करण्याची एक आम्ही आता पद्धत ठेवू. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.